की त्यावेळेसपासून आम्ही बघत होतो की या रेल्वे गेटवर असंख्य पेशंट जागेवर दगावलेले आहेत. हे रेल्वे गेट बंद असताना असंख्य अडचणी आपल्याला आलेल्या आहेत आणि म्हणून केंद्रातनं जाऊन 38 कोटी रुपयाचा असा सुंदर उड्डाणपूल बनवला. आज जिल्ह्यामध्ये असा पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये असा उड्डाणपूल नसेल, आरओबी असा उड्डाणपूल आम्ही तिथं बनवला आहे.
विकास म्हणजे शिरीष दादा आहेत अमळनेरकरांसाठी. कर्म केले कर्मवीराने या ह्याच भूमीसाठी. कार्यसम्राट शिरीष दादा लढतात निस्वार्थापोटी. विकास आणि विकास फक्त हेच नाव ओटी. ध्येय ठेवून विकासाचे पेटला बडवा, निवडून शिरीष दादांना प्रगती घडवा. ध्येय ठेवून विकासाचे पेटला बडवा, निवडून शिरीष दादांना प्रगती घडवा.